सर्व लेकरं गावाकडल्या विहिरीमध्ये मस्त पोहायचा आनंद घेऊ लागले. तेवढ्यात माझ्या बहिणीचा पोरगा म्हणजे विराज, अवघ्या 2 वर्षाचा आहे, ती बी रडायला लागला की मलाही पोहायचं. आता म्हणलं हे पुण्याचा कंपनीचा आहे, ह्याला काय आता म्हणलं हे खाली थोडा बुडविला की भिवून नग पुन्हा म्हणीन, तसं दोरी बांधून घेऊन गेलतो. पण उलटं झालं, त्याला बरं वाटायला खाली, पण नको म्हणलं लहान लेकरू आहे, नको रिक्स. वरी घेऊन गेलो, पुन्हा अट्टहास करायला मला खाली उतरायचे म्हणून. आणि बाकीच्या लेकराला उडी मारताना बघितलं की त्यालाही उडी मारायचं होतं. त्याला म्हणलं हे भलं लेकरू बाबा, बाकीचे लेकरं बघितलं एवढं नाही डेरिंगबाज बघितलं. खाली गेला मस्तपैकी माडीसोबत आनंद घ्यायला पाण्याचा, भारी वाटलं. पण ह्याच्यामध्ये 2-3 विद्यार्थी शिकाऊ होते, लाख डोक्या दुसऱ्याकडे लक्ष ठेवायचं होतं, म्हणून ह्याला वापस म्हणलं नको आता घेऊन जाऊ वरी. वरी घ्यायला लागलो की रडायला लागला, खालीच उतरायचं म्हणून. बरं म्हणलं आता काय करावा, म्हणलं ह्याला 2-3 गोच्याच खाऊ घालावा, मग पुन्हा येणार नाही. थोडासा पाण्यामध्ये थोड्या उड्या मारायला लावल्या त्याला, बरं वाटन म्हणलं. मग पुन्हा हे पोहायचं नगं म्हणेन, पण पोहायचंच म्हणायला लागला. आता काय करावं लेकराला म्हणलं, आता चला म्हणलं लेकराचा आनंद त्याच्यामध्ये आपला आनंद, पण म्हणलं थोडा वेगळा प्रयोग करा, बाकीचं लक्ष ठेवता ते मला ह्याला दोरी बांधावं म्हणलं. पण त्याला दोरी बांधून त्याला काय पोहणं व्हायना गेला, थोडासा कसतरीच करायला लागला, मला सोडाच करायला लागला. त्याला काय करा म्हणलं, आता बाकीच्या लेकरा बी लक्ष ठेवायचं असतंय, पण लेकरापुढे काही नाही म्हणलं. चला हो, हे लेकरांचं आयुष्य पुन्हा येणार नाही. मस्तपैकी त्याला बाटल भेटली, त्या बाटलीनं डोक्यावर पाणी वतायला लागला आणि मस्त आनंद घ्यायला. चला काहीतरी आयुष्यामध्ये वेगळं आनंदी बघायला भेटलं, एक वेगळं लेकरू डेरिंगबाज. ओके, धन्यवाद. काय असलं अजून तर अजून कळवीत राहील.